सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी Dhanvantari distributor Nilesh Galwade from Malkapur येथून धन्वंतरी कंपनीच्या मिशन ऑर्गॅनिक इंडियामध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज वर्धा जिल्ह्यामध्ये आम्ही हरभऱ्याच्या उत्पादक शेतकऱ्याच्या एका प्लॉटवरती आलेलो आहोत. आम्ही आज दिनांक आहे 21 डिसेंबर 2020. आपला धन्वंतरीचा ऑर्गॅनिक प्रोडक्ट यांनी Rps76 हे हरभऱ्याच्या प्लॉटवर वापरलेला आहे आणि त्याचे रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला पूर्ण नावाने पत्ता सांगा.
माझं नाव चंद्रशेखर राजेरामजी भोयर, मुक्काम बरबडी, पोस्ट कांडी, तहसील समुद्रपूर आणि जिल्हा वर्धा.
बरं, हा जो हरभऱ्याचा प्लॉट आहे आपला, हा किती एकराचा आहे?
हा आहे 3.5 एकराचा.
आणि ह्या 3.5 एकरासाठी आपण हे Rps76 वापरलेलं आहे.
हा.
कसं वापरलं आहे ते?
हे फवारणीमधून.
किती दिवस झाले फवारणी करून?
10 दिवस.
आणि एका पंपाला प्रमाण किती वापरलं आहे ते?
आपण 50 ml.
50 ml. बरं, याच्या फवारणीच्या आधी ह्या प्लॉटमध्ये समजा कसा हरभरा होता, हा काय प्रॉब्लेम होते?
हा हरभरा दिसायला म्हणजे हिलवान होता आणि फवारणी मारल्यानंतर हा सर्व प्रकारे चांगला झाला. आणि याच्यामध्ये ब्रांचेस सुद्धा वाढले.
हा, म्हणजे फांद्या भरपूर वाढलेल्या आहेत डायरेक्टली जमिनीपासून.
हा, फांद्या भरपूर वाढल्या. हा.
आणि मुळांच्या बाबतीत काय म्हणाल आपण? आपण एक झाड उपटलेलं आहे आता बघा.
याच्यामध्ये मुळाची प्रमाण जास्तीत जास्त आहे.
हा, पांढऱ्या मुळांची संख्या जास्त असल्यामुळे आता बघा, काही आता ओलावा असल्यामुळे काही काही मुळा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तुटल्या गेलेल्या आहेत.
हा. तुटलेले आहे. हा.
बाकी पांढऱ्या मुळांची संख्या आणि हे सोट मुळांची संख्या हे पण चांगली लांबलचक झालेली आहे.
भरपूर. हा हा हा.
म्हणजे इथं आपल्याला पांढऱ्या मुळं देखील वाढलेल्या आहेत. बाकी ग्रीनरी वगैरेची क्वालिटी वगैरे कशी दिसते आपल्याला?
चांगली.
ब्रँचेस.
ब्रांचेस भरपूर आहे.
ब्रांचेस भरपूर आहे आणि क्वालिटी बी भरपूर आहे, चांगली आहे.
आणि मरचं प्रमाण काय बोलले तुम्ही?
मरचं प्रमाण कमी आहे.
कमी झालं मरचं प्रमाण.
हा.
आणि या RPS76 बद्दल तुम्हाला कोण माहिती दिलेली आहे?
हे आपले कांडे प्रशांत भाऊ बोरकुर, आपले बेदुरकर कोटुलकर
प्रशांत भाऊ,
कुठं कांडाडीचे.
यांनी तुम्हाला माहिती दिलेली आहे कांदळीची.
हा.
बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला या हरभऱ्यावर रिझल्ट भेटलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधान.
आणि अदर शेतकऱ्यांनी हे RPS76 वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
चांगल्या चांगल्या रिझल्ट असल्यामुळे वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.